सांगली मिरज परिसरातील इंजिनिअरिंग आणि एमबीए कॉलेजच्या शोधात असाल तर ही रील पूर्ण बघा, प्रत्यक्ष येऊन खात्री करा आणि मगच ऍडमिशनचा निर्णय फायनल करा. हे आहे सांगली मिरजेच्या मध्यवर्ती ठिकाणी ऑटोनॉमस नॅक ए ग्रेड असणारं अंबाबाई तालीम संस्थेचे संजय भोकरे ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट मिरज. इथं एमबीए, पॉलिटेक्निक, इंजिनिअरिंग मधील सात ब्रांचेस मधील तुमच्या आवडीच्या ब्रांचच्या प्रवेशासाठी नक्की भेट द्या. या इन्स्टिट्यूटचं खास वैशिष्ट्य, इथे तुम्हाला उत्कृष्ट शैक्षणिक सुविधा देऊन गव्हर्नमेंटच्या सर्व स्कॉलरशिप तसंच चांगल्या कंपनीत चांगल्या पॅकेजच्या उत्तम प्लेसमेंटची हमी दिली जाते आणि यासाठी लागणारं हँड्स ऑन ट्रेनिंग सुद्धा विद्यार्थ्यांना इथे दिलं जातं. Sports event, cultural event, seminars यामधून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना पण संधी मिळते. विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल, कॉलेज बस या सुविधा आहेत. सुंदर कॅम्पस तसेच अतिशय मानाचा असा Radio City Business Titans Excellence in Education Award या संस्थेला मिळालाय. अधिक माहितीसाठी डिस्प्लेवर दिलेल्या नंबरला लगेच फोन करा आणि ऍडमिशन घेऊ इच्छिणाऱ्या तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि त्यांच्या पालकांना हे रील नक्की शेअर करा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. मालवे येथे एकाच काठीने मारहाण, चार जणांच्या विरोधात गुन्हा. राधानगरी तालुक्यातील मालवे येथील एकास किरकोळ कारणावरून काठीने मारहाण करून गंभीर जखमी केल्याप्रकरणी राधानगरी पोलिसांनी चौघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असल्याची माहिती दिली आहे.
मालवे तालुका राधानगरी येथील आशिष अंकुश देवर्डेकर वयवर्ष पंचवीस, त्याचा भाऊ ओंकार असे दोघेजण सरवडे येथे साऊंड ट्रायल पाहण्यासाठी गेले होते. त्यावेळी आशिष देवर्डेकर याच्या ओळखीचे विनायक अंगज, आदर्श बैलकर, प्रज्वल देवर्डेकर, मंगेश गावडे हे चौघेजण सरवडे साऊंड ट्रायल पाहण्यासाठी आले होते. त्यानंतर साऊंड ट्रायल पाहत असताना आशिष देवर्डेकर बरोबर चौघांची शाब्दिक बाचाबाच झाली होती. साऊंड ट्रायल संपल्यानंतर आशिष देवर्डेकर हे आपली मोटरसायकल घेऊन मालवे गावी जात असताना दैवत राईस मिल जवळ आले असताना विनायक अंगज याने आशिषची मोटरसायकल अडवून आशिष याची कॉलर धरून ओढून हाताने काठीने मारहाण करून डोक्यात मारहाण करून जखमी केलं. त्यानंतर आदर्श बैलकर, प्रज्वल देवर्डेकर, मंगेश गावडे या तिघांनी लाथाबुक्क्यांनी मारहाण करून जखमी केलं. या प्रकरणी राधानगरी पोलिसात आशिष देवर्डेकर यांनी राधानगरी पोलिसात फिर्याद दिल्यानंतर चौघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अधिक तपास पोलीस निरीक्षक संतोष गोरे यांच्या मार्गदर्शनाखाली हेड कॉन्स्टेबल शेळके व निकाडे करीत आहेत. MAHANKARYA NEWSसाठी राधानगरीहून विजय बकरे.